गरमागरम छोले, त्यासोबत मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि जिरा राईस. एकदम साधा सोपा आणि खूप छान असा बेत. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बघणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी मोजकेच मसाले वापरून छोल्यांची रेसिपी. तर ही छोले करण्याची पद्धत प्रत्येकांची जरा वेगळी असते. तर मला खात्री आहे की मी आज ज्या पद्धतीने छोले करणार आहे ती पण तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज माझ्या मुलीचा वाढदिवस होता, तर तिला छोले खायचे होते आणि मग छोले पटकन झाले पाहिजे म्हणून मी जरा गरम पाणी घेतलं आणि त्यामध्ये छोले भिजत घातले. अगदी 2 ते 3 तासामध्ये छोले छान भिजले, तुम्ही इथे बघू शकता. आणि नंतर आता हे छोले आपल्याला कुकरमध्ये लावून घ्यायचे आहेत. तर कुकरमध्ये लावताना छोले आधी टाकून घेतले, त्याच्यामध्ये छोले भिजेल एवढं पाणी टाकायचं आहे. नंतर त्यामध्ये थोडंसं आपल्याला टाकायची आहे हळद आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा. दालचिनीचा तुकडा टाकल्याने छोल्यांना फ्लेवर पण छान येतो आणि थोडासा हलकासा त्याचा रंग पण येतो. तर हे छोले आपल्याला कुकरमध्ये 7 ते 8 शिट्ट्या काढून शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे कुकर आपण लावलेला आहे आणि याच्या 7 ते 8 शिट्ट्या झालेल्या आहे. आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला कुकर पूर्णपणे गार होऊ द्यायचा आहे. आता इथे कुकर गार होतपर्यंत आपण पुढची तयारी करूया. छोले करण्यासाठी मी इथे या एक वाटीभर छोले घेतलेले होते आणि नंतर आपल्याला घ्यायचं आहे वाटणासाठी एक मध्यम आकाराचा कांदा आणि एक टोमॅटो. तर कांदा आणि टोमॅटो आपल्याला चिरून घ्यायचा आहे, असं मोठे मोठे काप करून घ्यायचे आहे. आणि नंतर एका पॅनमध्ये किंवा कढईमध्ये अगदी थोडंसंच तेल टाकायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर कांदा आणि टोमॅटो आपल्याला तेलावरती छान हलकासा सोनेरी रंगाचा होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो हलकासा तेलावरती परतून घेतल्याने भाजीला चव छान येते. कोणी कोणी यामध्ये कच्चा टोमॅटो आणि कच्च्या कांद्याची पेस्ट टाकतात, तुम्हाला तशी पण घालायची असेल तर घाला. तुम्ही इथे बघू शकता की टोमॅटो आणि कांदा छान परतून झालेला आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सुद्धा आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. आता हे कांदा आणि टोमॅटो छान गार झालेला आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला याचीसुद्धा बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे मस्तपैकी अशी आपली कांदा आणि टोमॅटोची पेस्ट झालेली आहे आणि रंग पण सुरेख आलेला आहे. आता इथे आपला कुकर पण गार झालेला आहे. आपण झाकण काढून बघू. बघा, इथे काबुली चणे किंवा छोले पण मस्तपैकी शिजलेलं आहे.
बोटाने जरी असे दाबून बघितले तरी ते सहजपणे बारीक होतात, म्हणजे आपले छोले छान शिजलेले आहेत. आता मी भाजी करण्यासाठी तोच पॅन वापरणार आहे. तर इथे तुम्हाला कांदा दिसत असेल तर तो भाजताना चुकीने त्यामध्ये एका बाजूला तो कांद्याचा तुकडा राहून गेलेला आहे. तर इथे मी छोले करण्यासाठी आवश्यकतेनुसार तेल घेतलेलं आहे. तर मी इथे 1.5 पळी तेल घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाचं प्रमाण घ्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये टाकायचं आहे एक तेजपान आणि थोडंसं जिरं. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये टाकायचं आहे पाव चमचा हिंग. हलकंसं त्याला आपण चमच्याने फिरवून घेऊ आणि मग त्यामध्ये जे आपण कांदा टोमॅटोचं पेस्ट करून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे आणि त्याला पण तेलावरती छान परतून घ्यायचं आहे. कुठली पण भाजी करताना मसाले आपण जेवढे छान परतू तेवढे छान भाजीला चव पण छान येतो आणि रंग पण छान येते. आता त्यामध्ये टाकायचं आहे 1 चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण, ती पण छान आपण परतून घेऊ. हे सगळं करताना आपल्याला गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. जेवढ्या मंद गॅसवरती आपण मसाले परतू तेवढे छान मसाले पण परतल्या जातात आणि भाजीला चव पण छान येते. नंतर त्यामध्ये टाकायचं आहे 1 चमचा धनेजिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. या गरम मसाल्याची रेसिपी मी आत्ता काही दिवसांपूर्वीच चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर मी आय बटनमध्ये त्याची रेसिपी देते आहे. नंतर टाकायचं आहे हळद आणि आपल्या चवीनुसार साधं लाल तिखट आणि शेवटी टाकायचं आहे आपल्या चवीनुसार मीठ. आता मी इथे हातावरती थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे, ती अशी हातावरती चोळून घ्यायची आहे आणि कसुरी मेथी पण टाकायची आहे. कसुरी मेथी टाकल्याने भाजीला चव छान येते. कसुरी मेथी नसेल तर नाही टाकली तरी चालेल. तुम्ही यामध्ये तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल किंवा चाट मसाला असेल तर ते पण टाकू शकता, पण मी यामध्ये टाकलेलं नाही आहे, कारण गरम मसाल्यानेच भाजीला एवढी छान चव येते की बाकीचं टाकायची आपल्याला इथे गरज पण वाटत नाही. आता हे मसाले छान परतून झालेले आहे आणि यामध्ये टाकायचे आहे शिजवून घेतलेले छोले. त्याच्यासोबत त्याचं जे पाणी आहे ते सुद्धा आपल्याला टाकायचं आहे आणि आता हे आपल्याला मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. ते छोले पण मिक्स करून झालेले आहे आणि जे थोडं वाटणाचं पाणी होतं ते पण आपण यामध्ये टाकून देऊ. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊ आणि याच्यावरती आपल्याला टाकायच्या आहे 2 हिरव्या मिरच्या, त्या थोड्याशा अशा मध्ये चिरा देऊन टाकायच्या आहेत. हिरव्या मिरच्या टाकल्याने भाजीला असा वेगळा थोडासा हलकासा फ्लेवर येतो. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यावरती आपल्याला झाकण झाकून 7 ते 8 मिनिट मंद गॅसवरती हे छोले होऊ द्यायचे आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की छोल्यांना अशी हलकीशी तर्री आलेली आहे, रंग पण खूप सुरेख आलेला आहे आणि एकदम परफेक्ट अशी ग्रेव्ही झालेली आहे. तुम्हाला जर ग्रेव्हीचं प्रमाण याच्यापेक्षा पातळ हवं असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. आता आपण हे छोले मिक्स करून घेतलेले आहे आणि शेवटी यामध्ये टाकलेले आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. परत कोथिंबीर टाकल्यानंतर आपण मिक्स करून घेऊ. मस्त असे गरमागरम छोले आपले इथे झालेले आहे. इथे आपण झाकण झाकून देऊ आणि गॅस बंद करून घेऊ. अशा प्रकारे आज एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि कुठलेही मसाले न वापरता छोले केलेले आहे. तुम्ही कुठल्या पद्धतीने छोले करता ते कमेंट्स करून सांगा. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या आणि छान छान रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.